अरे मी रात नेहमी जाती रे, संध्याकाळी पलंग गादी कोण टाकून देणार मग?
हा.
अरे आहे ना माझा शिपाई.
नाही, गोष्ट बोलते नजीक नजीक राहिली पण
मग एवढं ताणलेला पडस का रे? ओ चगेल ना.
नाही नाही, ताणबिन काय विषय नाही, पण बोलतात नजीक नजीक.
अरे बिस्ताऱ्या टाकायची गोट आहे बाबा, आणि सगळा सिस्टमेट कारोबार आहे.
हा मग आपला मांग मागे बैठकी रूम पलंग आहे बरोबर. मी तिथे जाणार, गादीला लात मारणार, शेती सट करून देणार, लगेच बाजूला गोंट टाकून देणार, गोंट्यावर बाबा झोपून राहणार, गादीवर मी झोपून राहणार.
गोंट्यावर बाबा झोपणार, गोंट्यावर बाबा, गोंट्यावर झोपेल का?
नाही.
अरे माझ्याकडे पैसा आहे, आम्ही सिस्टमेट कारोबार ठेवू.
हा. आम्ही
लात मारला म्हणजे पलंग, लात मारली म्हणजे गादी, पण पादरी कोंबडी खाणार नाही.
हो.
तू चालली जाय, तू जाय.
तू राहूच नको, चालली जा.
अरे मी रात नेहमी चालली जाती रे, पलंग गादी सुद्धा टाकून द्यायची.
बिलकुल.
अरे टाकून घेईल.
अरे मग त्यांना जर माझी आठवण आली, त्यांच्याजवळ मग झोपणार कोण?
झोपणार कोण आहे ना माझा शिपाई.
जख माराल शिपाई. अ बापरे, तुम्ही का म्हणे आड बोरण मशीन कोराल मागे.
का रे ओ सगेल, माणूस माणूस मग पाप होस का रे?
हा हा, नाही नाही भो, भरोसा नाही राहत.
मी तुला सांगतो, पहिले तमाशानी गाडी गावमा होणे, पहिले आत्ते नाही, पहिले तमाशानी गाडी गावमा होणे म्हणजे कोतवाल राहे किंवा शिपाई राहे, तो एकदम तमाशावालाची सोय करे.
काय? हो. हा. हा. हो. हो. हो.
त्याला पण फट खोलीनी ऑफिसनी चाबी हा हे मन मोकळं पंखा बिंखा लायसन.
हो. हो. हा.
एकच खोली, त्या एकच खोलीमध्ये 40 माणसं, 40 माणसं, एकच झोऱ्या, एकच खोली, एका झोऱ्यावरती 40 लोक आपण झोपतो ना.
हो. हा. पण झोपा झोपा रीत रास ना. नाही कोणी कधी तंगडी टाकस, कोणी कधी नाही, बरं भाऊ.
तुझं तोंड तिकडे,
हा.
माझं तोंड इकडे.
म्हणजे डायनामाला डायनामालाही समजा पण का?
डायनामाले डायनामाले दिसू झोपून गेले म्हणा.
हा. पण तोंड फिरावून भाषा नाही बरं.
अरे तुला पाचट आहे का रे?
नाही, तुम्हाला भरोसा बी नाही.
नाही नाही,
आम्ही तोंड फिरावून भाषा नाही, आम्ही झोपून राहू.
अरे बिलकुल नाही.
झोपशील का?
हा, बाकी तोंड फिरावून भाषा नाही.
हा
हा.
पण आता नको मारी येतो जपान टाइमले.
नाही.
हा आम्ही मी त्याच्यासाठी काही करेल.
जा, आम्ही झोपून राहणार. हा, जा, झोपून राहू. तुम्ही जा, जपा तुम्ही बी.
चालू कुठे जायला
तो टकल्या सांग, तो शिपाई का कपडा घालून कुठे?
बरं शिपाई नाव सांगत बरं, तर टकला करून जातात त्या.
हा, तुम्ही जा हो. हा.
ओय ओय, माझा शिपाई, त्याला कपडे माझ्या वाड्यातले, त्याला जेवण माझ्या वाड्यातले, मी त्याला सगळं काही खाऊ घालतो, पण त्याला पादरी कोंबडी खाऊ घालत नाही.
नाही, बिलकुल नाही.
तो झोपून घेईल, पण तू जाय आणि पादरी कोंबडी खाय.
हा.
जाय नी.
अरे मी रात्री मी चालली जाते शिपाई, आणि रातचे 12 वाजले, 12-1चा टाइम जर झाला, त्यांना माझी आठवण आली तर?
हा. नाही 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 नाही, ते नाही नाही, ते काम नाही करत हो.
आहे ना माझा शिपाई. अय नको रे हो. अरे इथला रे, अरे 2 मिनिटं आता तर मला हात करत आहे.
हा, हा, हा. नाही का 2 मिनिटं.
अरे हो जगेल.
रिकामा नाही मी.
तो काकूला बोलू.
हा
चालली मी, चालली हो बाबा.
कोण बोलाव?
बाबा उठा खुर्चीवरून, चला ना हो.
नाही आता उठत नाही त्यांना.
अरे
आपला त्या आता उठवत नाही म्हणतो खुर्चीवरतून.
कुठून उठावत नाही बुवा.
हा खुर्चीवरतून आता उठवत नाही.
रावणा करणं पडेल भाऊ नका.
बोलल्या
ऐ ऐ
जाऊ दे. काकू नवरा बायकोची भानगड काय भानगड? ओ बाया ओम ना बापरे.
ऐ हौशी हौशी.
हा हा काकूना चाललं बी आलं का नाही चाललं?
कोई हसीना जब, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो और भी हसीन हो जाती है. कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. हाथों में चाबुक, होठों पे गालियां, हाथों में चाबुक, होठों पे गालियां, बड़े मजेदार गोरिये ये तेरा रंग रूप है. कोई टांग वाली जब रूठ जाती है तो कोई टांग वाली जब रूठ जाती है तो एक दो तीन हो जाती है. कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. बोलली ना माणसं. हा तुमले परसार यांचा काय आज असं आहे का? ऐ उठ. तू का नाही म्हणते?
अहो मग मला तुम्ही असं विचारा, मी का नाही म्हणते. अंगडी त्यांना केली, सगळी इस्टेट सगळीच बरबाद करून टाकली आणि आपल्या वाड्यामध्ये आला जिवारी मागण्यासाठी. आपली लक्ष्मी त्यांच्या घरात जाणार आणि त्यांची अवदस आपल्या घरात येणार.
बरोबर आहे. मोठे मोठे दिवस आहे, दीपावलीचा सण आहे किंवा दीपावली नाही नाही ते आहे, बरोबर आहे.
पैशांच्या पुढं काही चालत नाही.
दिसायला सर्प हा सरळ असतो, पण त्याची चाल ही वाकडी तिकडी असते. मोर दिसायला किती सुंदर आणि किती छान असतो, पण त्याचे पाय बघा किती ओबड दोबड असतात. फुल, कमळाचं फुल बघा किती दिसायला सुंदर असतं, पण त्याला तोडण्यासाठी जा माणसाच्या हातात काटे भरतात. त्यासाठीचा हा आहे. याने जवानीमध्ये पैसा होता, त्या पैशाचा गैरवापर केला. बायांना पैसे काय वाटले, रानरणी काय केली, नाच तमाशा काय केला, गावात पाहिजे असली चाळे गेले आणि आज तो पैसा संपला म्हणून आपल्याकडे आला.
मग
आपण जर त्याला पैसा दिला, जिवारी दिली, उद्या तो पैसा मागणार. परवा लगेच म्हणणार मुलीची तब्येत खराब झाली, लगेच मुलीचं लग्न, लगेच तो आजारी पडला, अटक आला, झटका आला, म्हणजे सगळं.
मुलीचं लग्न करायचंय, आपल्याला समाना पडेल.
मग गळा कापला आणि गेला खोकला.
मग तुम्हाला तेच म्हणते, मला सत्यवचन द्या.
टेन्शनचा खोकला चांगला, कॅन्सरचा खोकला चांगला, सर्दीचा खोकला चांगला, पण हा टेन्शनचा खोकला खराब असतो. त्याला एकच औषध आहे आणि त्या टेन्शनच्या खोकल्यावरती कुठलाही विलाज नाही किंवा कुठलाही डॉक्टर काही काढू शकत नाही. त्याचा एकच विलाज आहे, गळा कापून द्या, गळा कापून फेकून द्या, म्हणजे काहींचा खोकला खतम. म्हणजे ज्याच्यापासून त्रास आहे त्यालाच उपाडून फेकून द्या, म्हणजे माणसाचं टेन्शन कमी होऊन जातं. काय
मग तुम्हाला काय सांगते, तुमच्या भावाला शेर जिवारी न देताना त्यांच्या पाठवर 5 जोड्याच्या मार द्या आणि त्यांना वाड्याच्या बाहेर काढून टाका.
मंद्रावती नको नको मंद्रावती, मी माझ्या भावाला कसा मारू. तो माझ्या बापाच्या जागेवरती आहे, तू सांगते ते खरं आहे, पण मारायला लावू नको. एवढं पाप मी कुठं भरू?
मला काही सांगू नका, 5 जोड्याच्या मार द्या आणि त्याला वाड्याच्या बाहेर काढा.
जाळीनसे घबऱ्याला तशीच कांता फिरवते नवऱ्याला, जाळीनसे घबऱ्याला तो काशीन पाणी भोवऱ्याला. जाणू नाम श्री भवरा नाम पुरुष. एक अर्धा मुलगा भोवऱ्याला दोरा भागतो आणि जमिनीवरती आदळून मारतो.
खाली आपलून मारला म्हणजे तो भोवरा गुरणून कधी फिरतो. ज्या टायमाला लग्नाच्या मंडपात नवरी आणि नवरदेव आले म्हणजे ब्राह्मण म्हणतात सावधान, गळ्यात माडा पडली म्हणजे अंगावर जाड पडलं. जशी बाई सांगते तसा माणूस त्या बाईच्या इशाऱ्यावरती नाचतो. म्हणून म्हटलंय की जाड नसे ह्यावर आला तो काय सेन पाणी भोवऱ्याला जातो. शेवट तिने माझ्याकडून वचन घेतले, जातो आणि माझ्या भावाला मी 5 जोड्याचा मार देतो. जायला पाहिजे.